आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वणी नाशिक रस्त्यावरील ओझरखेड शिवारातील हॉटेल श्री हरिजवळील वळणावर प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी जीप आणि कार यांच्यात समोरासमोर झालेल्या भीषण धडकेत कारमधील नाशिक शहर पोलीस कर्मचारी आणि महिला पोलीस असे दोघे जण ठार झालेले आहे. मंगळवारी रात्री 9:30च्या सुमारास ही भीषण अपघाताची घटना घडली. नाशिक बाजूनं वणीकडे वेगानं येत असलेली काळी पिवळी जीप आणि समोरून भरधाव येणारी कार यांच्या समोरासमोर भीषण धडक झाली. यात कारमधील 52 वर्षीय पोलीस मुख्यालयात कार्यरत असणारे ज्ञानेश्वर एन रौंदळ आणि महिला पोलीस रेणुका भिकाजी कदम हे दोघे गंभीररित्या जखमी होऊन जागीच ठार झाले आहे. त्यांना वणी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केलं. सप्तशृंग गडावरून चैत्र उत्सवाचा बंदोबस्त संपल्यानंतर घरी परतताना हा भीषण अपघात झालेला आहे. या प्रकरणी वणी पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काळी पिवळी जीपचा मालक अरुण रामचंद्र गायकवाड याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास वणी पोलीस करीत आहेत. दरम्यान मृत ज्ञानेश्वर रौंदळ यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी तर मृत रेणुका कदम यांच्या पश्चात पती, मुलगा असा परिवार आहे. या घटनेमुळे पोलीस खात्यासह शहर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.